नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तर नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
तर आता अहिल्यादेवी किर्लोस्करने चक्क आता दिशाला खूप भयंकर अशी शिक्षा केलेली आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर ह्या दिशाने जो काही मूर्खपणा करून ठेवलेला असतो की तिला वाटत असतं की पारू आणि गणीला चांगलाच माज उतरवायचा आणि त्यांना ह्या घरातून बाहेर हकलून द्यायचा हा एकमेव मार्ग आहे. त्यासाठी ही नालायक दिशा सगळे काही पारूने लावलेली रोपटे असते ते सगळे काही उपटून टाकून देते आणि त्यामुळे गणी आणि पारू हे दोघंजण देखील खूप रडतात आणि त्यांना वाटतं की एवढी चांगली झाडं होती पण अहिल्यादेवी किर्लोस्कर मॅडमने असं का केलं असेल. तर गणी तर एवढा चिडलेला असतो की गणी म्हणतो की ह्या झाडांनी काय बिघडवलं होतं, एवढी चांगली झाडं आम्ही लावली होती, त्याची सेवा देखील करत होतो, पण ह्या मोठ्या माणसांना माज असतो पैशाचा, असं गणी काय काय बोलत असतो. पण त्यावेळेस मात्र पारू गणीची समजूत काढत असते आणि म्हणत असते की अरे गणी असं नको बोलू, ती माणसं आपल्यापेक्षा खूप मोठी आहेत, त्याच्यामुळे त्यांना असं बोलणं आपल्याला खूप चुकीचं वाटतंय. तर गणी हे सगळं काही ऐकत नाही, कारण की गणी म्हणतो की मला माहिती या दिशानेच ही सगळी काही झाडं उपटून टाकलेली आहेत, का केलं तुम्ही असं. तर गणी हे सगळं काही विचारण्यासाठी दिशापर्यंत जात असतो, पण ही मूर्ख दिशा लहान मुलाचा विचार देखील न करता गणीच्या कानाखाली मारते आणि हे सगळं पाहून पारूला देखील खूप राग येतो आणि पारू देखील धावून दिशाच्या अंगावरती जाते आणि म्हणते की तुम्ही जसं आमच्यासोबत वागता ना तसंच आम्हाला देखील तुमच्यासोबत वागता येतं बरं का. तर पारू तिचा हात पकडून असे तिला खेचून बाजूला ओढते. तर हा सगळा काही प्रकार अहिल्यादेवी किर्लोस्कर बघते. तर त्यावेळेस मात्र ही दिशा लगेच पळत जाते आणि म्हणते की सासूमाम बघा, ही नोकर आजकालची आलेली नोकर ह्या घरातील हो या घरात होणाऱ्या सुनेचा अपमान करते आणि सगळ्यांसमोर तिने मला फरफटत ओढलं देखील. बघा एक ती रोपटी कोणी उपटली मला माहीत नाही आणि तरी देखील ही माझ्यावरती चिडते, हिची एवढी हिंमत, हिला आत्ताच्या आता ह्या घराच्या बाहेर काढा, कारण की तिने ह्या घरामध्ये होणाऱ्या सुनेचा अपमान केलेला आहे सगळ्यांसमोर. तर अहिल्यादेवी किर्लोस्करला खरं सत्य माहीतच नसतं की नेमकं काय घडलंय, कारण की ती झाडाची रोपटी का उपटलेली असतात याचं देखील सत्य अजूनपर्यंत अहिल्यादेवीला माहीत नसतं. पण हे सगळं या दिशाने केलंय याची चांगलीच खबर अहिल्यादेवीपर्यंत पोहोचलेली असते. तर ही अहिल्यादेवी किर्लोस्कर आता सगळं ऐकून घेते आणि त्यावेळेस मात्र कोणाची चूक आहे हे सगळ्यांसमोर घेऊन येते आणि म्हणते की दिशा तुझी इथं चूक झालेली आहे, त्याच्यामुळे तू पारूची सगळ्यात अगोदर माफी मागच आणि सोबत गणीची देखील माफी माग आणि सगळ्यांसमोर आत्तापासून अशी जर चूक झाली तर तुला शेवटचा रस्ता काय आहे हे तुला माहीत नाही अजून. तर अहिल्यादेवी किर्लोस्कर दिशाचा देखील सगळ्यांसमोर अपमान करते. पण मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो, गणी आणि पारू हे दोघेजण कसे जरी असले तरी देखील त्यांचं झाडावरती जे काही प्रेम आहे हे पाहून तुम्हाला कसं वाटलं, कारण की खास करून तुम्हाला गणीची ॲक्टिंग आवडली का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही जे हे काय आता फोटो बघता इथून पुढे, तर मित्रांनो हे सगळं फक्त आणि फक्त तुमच्या मेहनतीमुळे, म्हणजेच तुमच्या सपोर्टमुळे आणि माझ्या मेहनतीमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. तर आपल्याला चक्क आता यूट्यूबकडून थेट अमेरिकेवरून सिल्वर प्ले बटनचा अवॉर्ड भेटलेला आहे. तर मित्रांनो, thank you so much. तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट असंच कायम माझ्यासोबत राहू द्या, कारण की तुमच्यामुळे हे सगळं काही शक्य झालेलं आहे. आणि मित्रांनो, माझं खाली इंस्टाग्राम अकाउंट दिलेलं आहे. जर तुम्ही इंस्टाग्राम चालवत असाल तर मला नक्की फॉलो करा. आणि मित्रांनो, हा सगळा काय भेटलेला जो अवॉर्ड आहे हा सगळा काही तुमच्यासाठी आहे, कारण की तुम्ही जो काही मला सपोर्ट केला त्याच्यामुळे थेट अमेरिकेवरून आपल्याला सिल्वर प्ले बटनचा हा अवॉर्ड भेटलेला आहे. तर मित्रांनो, हा अवॉर्ड भेटल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून मी आभार मानतो. आणि मला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. लिंक ही कमेंट पिनमध्ये दिलेली आहे, नक्की फॉलो करा, मॅसेज देखील करा, आपण तिकडे देखील बोलू शकतो. धन्यवाद.